solapur pune महामार्गावर ट्रेलरची दोन दुचाकींना जोरदार धडक, दोघा जणांचा जागीच मृत्यू. 26 जुलै 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावर वेणेगावाजवळ पंढरपूर फाटा येथे पंढरपूरवरून solapurच्या दिशेने जाणारी कार क्रमांक MH 30 AF 9621 ही अचानक रस्त्यावर आल्यामुळे solapurच्या दिशेने जाणारा trailor क्रमांक KA 34 D 2976ने कारला वाचवण्याच्या प्रयत्नात रस्त्याच्या बाजूला trailor घेत असताना दोन दुचाकी क्रमांक MH 12 EK 9773 आणि MH 45 AJ 0476ला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दोन्ही दुचाकी चालकांचा ट्रेलरचे चाक अंगावरून गेल्यामुळे आणि ट्रेलरने फरफडत रस्त्याच्या बाजूला नेल्यामुळे जागीच मृत्यू झाला असून सदर दोन्ही मृत्यू झालेल्या दोन्ही दुचाकी चालकांना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून आणि tembhurni येथील अकबरभाई खान यांच्या रुग्णवाहिकेमधून tembhurni येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी बालाजी साळुंखे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताची माहिती tembhurni पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी जगताप आणि सरडे यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील यांनी दिली आहे. या अपघातातील मृतांची ओळख अद्याप पटली नसून त्यांची ओळख पटवण्यासाठी tembhurni पोलीस प्रयत्नशील आहेत. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.